नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, वनरक्षक भरतीमधील सामान्य ज्ञान या टॉपिकवरील आपला आज तिसरा व्हिडिओ आहे. ठीक आहे, आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी फक्त जो फर्स्ट व्हिडिओ होता त्या व्हिडिओच्या खाली निखिल सरांनी दोन जे रिपोर्ट आहेत ते त्यांनी स्वतःहून टाकलेले आहेत, जी गोष्ट कौतुकास्पद आहे. एका शिक्षकाच्या नजरेत जर एखादा विद्यार्थी ह्या पद्धतीने उत्तरं देत असेल, टाकत असेल, तर नक्कीच अशा शिक्षकांना अशा विद्यार्थ्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. ठीक आहे, मग ते विद्यार्थी माझे ऑफलाईनचे असू देत किंवा तुम्ही लोक ऑनलाईनचे असू देत. ठीक आहे, तर बघा, निखिल सरांनी हा जो 2 नंबरचा प्रश्न आहे, तर बघा, renewable energy policy network for the 21st century 2024चा report त्यांनी त्या व्हिडिओच्या खाली टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा जो 9 नंबरचा प्रश्न आहे ना, तर याचा एक report Indian state of forest report 2024चा report त्यांनी त्या व्हिडिओच्या खाली टाकलेला आहे. तर व्हिडिओ ते मी रिपोर्ट सध्या दाखवत नाही आहे, तुम्ही स्वतः जाऊन बघा ते. पण न दाखवण्याचं कारण एवढंच आहे की मी अजून स्वतः इनडेप्थ स्टडी केलेला नाही आहे, त्यामुळे मी दाखवत नाही आहे. पण आणि दाखवेल मी, 1-2 लेक्चर होऊ द्या किंवा मला थोडा वेळ मिळू द्या. आज ॲक्च्युली माझी तब्येत पण बरी नाही आहे, पण आणि त्यामुळे व्हिडिओ डिले पण होत होता, पण म्हटलं आपण एक लेक्चर हे कंप्लीट करून टाकू. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करू. आणि thank you Nikhil sir, तुम्ही एवढे एफर्ट्स घेऊन ते 2 रिपोर्ट्स तुम्ही तिथे टाकले आहेत. तर मी ते बघून झाले, माझा स्वतःचा अभ्यास झाला की मी दोन्ही कोरिलेट करते आणि एकत्र ते एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगते, किंवा सेपरेट व्हिडिओ आणला तर आपण ते पाठ कशा पद्धतीने होतील अशा पद्धतीने आपण ते सेपरेट करून टाकू, जेणेकरून आपला एक मोठा टॉपिक कंप्लीट होऊन जाईल. बघा, आजच्या व्हिडिओचा हा पहिला प्रश्न आहे, स्वातंत्र्योत्तर भारतात हे झालेलं आहे. आजचा पहिला प्रश्न आपला इकडून स्टार्ट होतं. बघा, वर्षातील कोणत्या महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात गडगडाटी वादळी येतात? तर त्याचं उत्तर आहे एप्रिल आणि मे. हां, बघा, त्याचं स्पष्टीकरण काय आहे. महाराष्ट्रात एप्रिल मे महिन्यात जो पाऊस पडतो त्याला भारतीय उपखंडातील हवामानाची परिस्थिती बऱ्याच अंशी कारणीभूत आहे. पुढे बघा, एप्रिल व मे महिन्यात अधूनमधून वळवाचा पाऊस पडत असतो. काही वेळेस ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट होऊन वादळी वारे वाहतात. ठीक आहे, पुढे बघा, 2 नंबरचा प्रश्न, भारतीय लेखापरीक्षण आणि लेखा विभागाचे प्रमुख कोण आहेत आणि ते भारताच्या लोकशाही व्यवस्थेतील प्रमुख मानले जातात? तर कोण आहेत? भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक, Controller and Auditor General of India. Article 148 हे त्यांच्याशी रिलेटेड आहे. पण त्यांच्याशी रिलेटेड जे 4 आर्टिकल आहेत ज्याच्यावर राज्यसेवेला पण प्रश्न विचारले गेलेले आहेत ते आपण बघून घेऊ. बघा हे जे आहेत बघा, भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षक 148, 149, 150 आणि 151 हे 4 आर्टिकल. ठीक आहे, आता इथे मी लिहून ठेवलेले बघा, राज्यसेवा मेन्स 2017ला याच्यावर प्रश्न आला आहे, इथे पण 2017ला प्रश्न आलेला आहे. ठीक आहे, बघा 148 आर्टिकल काय आहे? भारताचा नियंत्रक आणि महालेखा परीक्षक, 149 नियंत्रक आणि महालेखा परीक्षकाची कर्तव्ये आणि अधिकार, 150 संघ आणि राज्यांच्या लेखांचे स्वरूप आणि 151 लेखा अहवाल. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न बघूया. आता हा जो पुढचा प्रश्न आहे ना, हा बघा ज्यांना समजला असेल त्यांना मी खूप सर्च घेण्यात वेळ घालवलेला नाही आहे, तर हा किंवा या पद्धतीचे प्रश्न जे काही असतील तर तुम्ही समजा तुम्हाला याचं कुठे काही संदर्भ भेटत नसेल तर डायरेक्ट प्लेन पाठ करा आणि आत्ता जी माहिती तुम्हाला भेटते आहे ना ती डायरेक्ट तुम्ही म्हणजे पाठ करून टाकायची. हां, कारण काही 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 प्रश्न नवीन असतात ना आपल्यासाठी, तर मग ती माहिती किंवा ती कन्सेप्ट फक्त समजून घ्यायची आणि पाठ करायची, जेणेकरून ती आपल्याला पुढच्या एक्झामसाठी उपयोग होईल तिचा. ठीक आहे, बघा परिवर्ती निविष्टी व्हेरिएबल इनपुटच्या प्रत्येक एककामागे मिळणाऱ्या निष्पादन इन ब्रॅकेट आउटपुटला डॅश डॅश म्हणून ओळखले जाते. तर काय म्हणून ओळखले जाते? सरासरी उत्पादन म्हणून ओळखले जाते. बघा त्याचं स्पष्टीकरण काय दिलेलं आहे, तर बघा सरासरी उत्पादन हा शब्द प्रत्येक इनपुटद्वारे उत्पादित सरासरी उत्पादन संदर्भित करतो. सरासरी उत्पादन हा शब्द प्रत्येक इनपुटद्वारे उत्पादित सरासरी उत्पादन संदर्भित करतो. व्हेरिएबल इनपुटच्या विशिष्ट संयोजनासह उत्पादित एकूण आउटपुट मोजण्याचा कंपन्यांसाठी हा एक मार्ग आहे. ठीक आहे, पुढे बघा, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदाशी संबंधित आहे? तर अनुच्छेद 29 आणि 30. बघा आता ऑलरेडी आपला एक प्रश्न याच्याशी रिलेटेड येऊन गेलेला आहे, तेव्हाच तुम्हाला अंदाज आला असेल की आपण पाठ नेमक्या काय काय गोष्टी करायला पाहिजे. तरी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेच. बघा सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हे भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 29 आणि कलम 30 अंतर्गत स्पष्ट केलेले मूलभूत अधिकार आहेत. सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क हा प्रत्येक नागरिकाचा आपली संस्कृती जपण्याचा आणि शिक्षण घेण्याचा हक्क आहे. आता याच्यात मला तुम्हाला काय सांगायचं होतं, ऑलरेडी कालच्या का परवाच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की हे जे मूलभूत हक्कांचे गट केलेले आहेत, 7 गट केलेले होते, जे आत्ता 6 गट आहे, कारण त्याच्यातून संपत्तीचा हक्क वगळण्यात आलेला आहे. तर हे 100% आपल्याला पाठच पाहिजे. समानतेचा हक्क कलम 14 ते 18 आहे. मग स्वातंत्र्याचा हक्क कलम 19 ते 22, शोषणाविरुद्धचा हक्क 23-24, धर्मस्वातंत्र्याचा हक्क 25 ते 28, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क 29-30, घटनात्मक उपाययोजनांचा हक्क कलम 32. ठीक आहे, तर ह्या अशा गोष्टी माहिती पाहिजे तुम्हाला. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाघ हे सुंदरबनमध्ये आढळत असून ते केवळ खारफुटीच्या जंगलात राहणाऱ्या वाघांची संख्या दर्शवतात? खालीलपैकी कोणत्या प्रकारचे वाघ हे सुंदरबनमध्ये आढळत असून ते केवळ खारफुटीच्या जंगलात राहणाऱ्या वाघांची संख्या दर्शवतात? तर रॉयल बेंगॉल टायगर किंवा भारतीय वाघ. ठीक आहे, आता त्याचं एक्सप्लेनेशन बघा. भारतीय royal Bengal tiger, royal Bengal tiger बघा, सुंदरबन व्याघ्र प्रकल्प हे सुंदरबनमधील राष्ट्रीय उद्यान आहे, जे पश्चिम बंगाल आणि बांगलादेशमधील खारफुटीच्या जैवक्षेत्राचा एक भाग आहे. त्याच्याकडे 400हून अधिक रॉयल बेंगॉल टायगर्स आहेत. ठीक आहे, आता बघा हा पुढचा प्रश्न पण छान आहे, ज्या काही कन्सेप्ट माहिती पाहिजे. तर बघा, वारा, सूर्यप्रकाश, बर्फवृष्टी इत्यादीपासून आश्रय मिळण्याच्या उद्देशाने राखलेल्या झाडांचा किंवा झुडपांचा पट्टा अशी खालीलपैकी कशाची व्याख्या केली जाते? तर त्याला म्हणतात शेल्टर बेल्ट. ठीक आहे, तर बघा, तर शेल्टर बेल्टची व्याख्येमध्ये त्याची तर व्याख्या दिली आहे बरोबर. रेखीय पट्टी वृक्षारोपण काय असतं ते पण बघून घ्या. शेल्टर बेल्ट म्हणजे वारा, सूर्यप्रकाश, बर्फवृष्टी इत्यादीपासून आश्रय मिळावा म्हणून राखलेला झाडांचा किंवा झुडपांचा पट्टा. रेखीय पट्टी वृक्षारोपण सार्वजनिक रस्ते, कालवे आणि रेल्वे मार्गाच्या बाजूला असलेल्या जमिनीच्या रेषीय पदव्यांवर वेगाने वाढणाऱ्या प्रजातींचे वृक्षारोपण. ठीक आहे, म्हणजे काय शेल्टर बेल्ट, सॉरी म्हणजे काय रेखीय पट्टी वृक्षारोपण, ज्याची आता आपण डेफिनेशन पाहिली. आता पुढे बघा, 1916मध्ये कोणत्या करारामुळे इंग्रज नेपाळ युद्धाचा शेवट ब्रिटिशांच्या बाजूने झाला? तर सुगौलीचा तह. ठीक आहे, सगौलीचा तह इंग्रज नेपाळ युद्धाशी रिलेटेड हा तह आहे. तर बघा, सगौलीचा तह हा करार आहे ज्याने नेपाळची सीमारेषा स्थापित केली. ठीक आहे, 4 मार्च 1816 रोजी ईस्ट इंडिया कंपनी आणि गुरु गजराज मिश्रा यांच्यात, बघा ईस्ट इंडिया कंपनी आणि गुरु गजराज मिश्रा यांच्यात 1814 ते 1816च्या अँग्लो नेपाळी युद्धानंतर स्वाक्षरी झाली. सगौली तह 2 डिसेंबर 1815 मसुदा तयार, 4 मार्च 1816 स्वाक्षरी केली. या तहानुसार नेपाळच्या नियंत्रित प्रदेशाचा एक चतुर्थांश भाग ईस्ट इंडिया कंपनीला देण्यात आला. ठीक आहे, पुढे बघा, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कधी झाली? तर बघा, 7 सप्टेंबर 1970ला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना कधी झाली? तर 7 सप्टेंबर 1970. सगळ्यांनी नीट लक्षात ठेवा. तर बघा, आता याच्यात मेन काय आहे की आपल्याला कधी स्थापना झाली हे तर माहिती आहे, पण कोणत्या कायद्याने झाली, मग हा जो कायद्याचा जो वर्ष आहे ना, हे पण आपल्या लक्षात राहायला पाहिजे. महाराष्ट्र जलप्रदूषण प्रतिबंध अधिनियम 1969 1969च्या तरतुदीनुसार 7 सप्टेंबर 1970 रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाची स्थापना झाली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हेडक्वार्टर कुठे आहे? पुणे या ठिकाणी. ठीक आहे, पुढे बघा, पुढचा प्रश्न आहे, बृहदेश्वर किंवा राजराजेश्वरम मंदिर हे डॅश डॅश बांधलेल्या द्रविड वास्तुकलेचे उदाहरण आहे. बघा, बृहदेश्वर किंवा राजराजेश्वरम मंदिर हे चोल काळात बांधलेल्या द्रविड वास्तुकलेचे उदाहरण आहे. आता नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, बृहदेश्वर आणि राजराजेश्वरम मंदिर चोल काळात बांधलेल्या द्रविड वास्तुकलेचे उदाहरण आहे. आपण जेव्हा प्राचीन मध्ययुगीन इतिहास बघू त्याच्यात आर्ट अँड कल्चरशी रिलेटेड गोष्टी येणार आहेत. ठीक आहे, तर ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा, ज्याच्यावर प्रश्न पडल्या जातील वेगवेगळ्या पद्धतीने. तर बघा, एक्सप्लेनेशन बघू आपण.
चोल काळात बृहदेश्वर मंदिर बघा 1010मध्ये चोल राजाने बांधले होते. हे तमिळनाडूच्या तंजावर येथे आहे. कोणतं? बृहदेश्वर मंदिर. मंदिराची सर्वोच्च रचना विमान म्हणून ओळखली जाते. राजराजेश्वर मंदिर प्राचीन केरळमधील विद्यमान 108 प्राचीन शिवमंदिरांपैकी एक आहे. आता हे जे आहे ना बृहदेश्वर राजराजेश्वर मंदिर नेमके कोणत्या राज्यात आहे ह्या गोष्टी नीट लक्षात ठेवा. ठीक आहे, कोणत्या राज्याच्या काळात बांधण्यात आले हे पण लक्षात ठेवा. बृहदेश्वर मंदिर 1010मध्ये चोल राजाने बांधले, जे कुठे आहे? तमिळनाडूमध्ये आहे. राजराजेश्वर मंदिर केरळमधील आहे. ठीक आहे, एक म्हणजे प्राचीन केरळमधील विद्यमान 108 प्राचीन शिवमंदिरांपैकी एक ते आहे. ठीक आहे, आपण पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या काळात पहिले बर्मा युद्ध झाले? तर 1824 आणि 26. तर मला काय म्हणायचं होतं, तर पहिले बर्मा युद्ध विचारलं आहे, मग इतर दोन जे युद्ध आहेत म्हणजे एकूण 3 युद्ध, ठीक आहे, तर ते आपल्याला माहिती पाहिजे. तर खालीलपैकी कोणत्या काळात पहिलं अँग्लो बर्मीज वॉर झालं? तर 1824 ते 1826. मग पहिलं कधी झालं? सॉरी, पहिलं हे 1824 ते 26, मग दुसरं 1852 आणि तिसरं 1885. नीट लक्षात ठेवा हां. 1824-26ला पहिलं, 52-53ला दुसरं आणि 1885ला तिसरं. ठीक आहे, आपण बघून घेऊ. पहिले बर्मा युद्ध 5 मार्च 1824 ते 24 फेब्रुवारी 1826. स्थान बर्मा, पूर्व बंगाल, आसाम, मणिपूर, कचर, जैतिया. परिणाम ब्रिटिशांचा विजय, युद्ध ब्रिटिश साम्राज्य, बर्मी साम्राज्य. ठीक आहे, यांच्यात. पुढे बघा पुढचा प्रश्न. 1840मध्ये मुंबईत मूर्तिपूजा आणि जातीव्यवस्थेशी लढा देण्याच्या उद्देशाने खालीलपैकी कोणत्या धार्मिक सुधारणेला सुरुवात झाली? तर बघा परमहंस मंडळी. हां, तर हे बघा बघून घेऊ आपण. परमहंस मंडळी ही एक गुप्त सामाजिक धार्मिक संस्था होती. संस्थापक दुर्गाराम मेहताजी, दादोबा पांडुरंग आणि त्यांच्या मित्र गटाने केली. मंडळीचे संस्थापक एकाच देवावर विश्वास ठेवत, तसेच जातीचे नियम मोडण्यास रस होता. 1849मध्ये मुंबईत परमहंस मंडळीची स्थापना जाती निर्मूलनासाठी करण्यात आली. ठीक आहे, एक तर गुप्त संघटना होती, संस्थापक कोण हे लक्षात ठेवा. 1849मध्ये स्थापना झाली. आता इथे मी एक ट्रिक दिली आहे, MDH, MDH मसाले. ठीक आहे, मग M for Manav Dharma Sabha, D for Dnyanprasharak Sabha आणि H for Paramhans सभा. ठीक आहे, परमहंसचा P नाही घेतला आहे, हंसाचा H घेतला आहे. इथे ही गोष्ट लक्षात ठेवा. मग राहील लक्षात मानव धर्म सभा, नंतर ज्ञानप्रसारक सभा आणि परमहंस मंडळी. मानवधर्म, ज्ञानप्रसारक, परमहंस. आता याच्यात काय लक्षात ठेवणार इथे? एच फॉर हंस. हां, मग मानवधर्म सभेचं कुठे होतं हेडक्वार्टर? कुठे होती? सुरतला. ठीक आहे, सुरत. आणि ह्या दोघांची कुठे? तर मुंबई. हां, ही गोष्ट लक्षात ठेवा. पुन्हा याचं स्थापना 1844. हां, नंतर ज्ञानप्रसारकची 1848 आणि याची परमहंसची 1849. तर ह्या MDHवरून तिन्ही गोष्टी ह्या लक्षात ठेवायच्या. ठीक आहे, त्याच्यासाठी ही ट्रिक आहे. पुढे बघूया आपण पुढचा प्रश्न. 1800 हे झालं आपलं. लोक त्यांच्या मूळ ठिकाणाहून स्थलांतरित होतात किंवा त्यांचे राहण्याचे ठिकाण सोडून जातात तेव्हा त्याला काय म्हणतात? पुन्हा वाचते, लोक त्यांच्या मूळ ठिकाणाहून स्थलांतरित होतात किंवा त्यांचे राहण्याचे ठिकाण सोडून जातात तेव्हा त्याला काय म्हणतात? त्याला म्हणतात पुश फॅक्टर. छान आहे हा प्रश्न, छान आहे पुश फॅक्टर. हां, तर पुश फॅक्टरची डेफिनेशन बघा काय दिलेली आहे. तर एखाद्या व्यक्तीला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यास प्रवृत्त करणारे घटक पुश फॅक्टर म्हणून ओळखले जातात. पुश कारकांची उदाहरणे ठराविक प्रदेशातील हवामान बदल, अस्थिर सरकारे आणि युद्धासारखे संघर्ष आणि नोकरीच्या संधीचा अभाव. पुश घटक लोकांना त्यांचे मूळ ठिकाण सोडून इतरत्र स्थायिक होण्यात प्रोत्साहित करतात. ठीक आहे, पुढे बघा पुढचा प्रश्न. सीमा रस्ते संघटनेने, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशनने बांधलेला 9.2 किलोमीटरचा लांबीचा अटल बोगदा डॅश डॅशला जोडतो. तर मनाली ते लाहोल स्पिती दरी. ठीक आहे, बघा स्पष्टीकरण बघूया आपण. अटल बोगदा हा भारतातील हिमाचल प्रदेशातील लेह मनाली महामार्गावरील हिमालयाच्या पूर्वेकडील पीर पंजाल पर्वतरांगेत रोहतांग खिंडीत बनवलेला एक बोगदा आहे. हां, 9.02 किलोमीटर लांबीचा बोगदा आहे लेह ते मनाली. भारतातील सर्वात लांब असणाऱ्या बोगद्यांपैकी एक. मनालीला लाहोल स्पिती खोऱ्याशी जोडणारा हा बोगदा जगातील सर्वात मोठ्या लांबीचा हायवे बोगदा आहे. ठीक आहे, पुढे बघा. महाराष्ट्रातील खानदेश किंवा नाशिक विभाग हा डॅश डॅश नदी खोऱ्यात वसलेला आहे. तर काय? तापी. हां, तर बघा, खानदेश प्रदेश जळगाव, धुळे, नंदुरबार आणि मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर जिल्ह्याचा समावेश होतो. खानदेश प्रदेशामध्ये बघा महाराष्ट्रातील काय काय? जळगाव, धुळे, नंदुरबार आणि मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर जिल्ह्याचा समावेश, तसेच नाशिक जिल्ह्याच्या उत्तरेकडील भागाचाही समावेश होतो. या प्रदेशातील मृदा महाराष्ट्रातील सर्वात सुपीक मृदा आहे. पुढचा प्रश्न जो आजच्या व्हिडिओचा शेवटचा आहे, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील सर्वात मोठे तेल आणि नैसर्गिक वायू क्षेत्र आहे? तर मुंबई हाय. तर बघा, मुंबई हाय हे भारतातील सर्वात मोठे तेल क्षेत्र आहे. हे एक ऑफशोअर ऑइल फील्ड आहे जे अरबी समुद्रात मुंबईच्या किनाऱ्यापासून वायव्येला सुमारे 176 किलोमीटर पसरलेले आहे, पश्चिमेस आहे. 176 किलोमीटर पश्चिमेस आहे. भारतातील नैसर्गिक वायूचे जवळपास 70% साठे मुंबई हाय बेसिन आणि गुजरातमध्ये आहेत. ठीक आहे, तर आज अशा पद्धतीने आपला वनरक्षक भाग 3 सामान्य ज्ञानचा व्हिडिओ आज इथे समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.